पहाटेच मला जाग आली. कोणी टकटक करीत होते. दार उघडून पाहिले बाहेर तर कुणीच उभे नव्हते. आवाजाच्या दिशेने बघताच खिडकीवर दिसला एक पक्षी. चोचीने टकटक करीत तावदानावर उमटीत होता चोचीची नक्षी. का रे बाबा विचारले तर म्हणाला, भाड्याने मिळेल का एखादे झाड घरटे बांधण्यासाठी? एकटा कुठेही कसाही राहिला असतो, पण जागा हवी आता माझ्या पिलासाठी. तुमच्या भाऊबंधांनी लुटले आमचे रान, केले निर्वासित. बेघर झालोय दाना पाण्यासाठी असतो सतत फिरस्तीत. बरं पुण्य म्हणून ठेवलंय गच्चीत थोडे दाणे आणि पाणी, पण निवाऱ्याचे काय हे लक्षातच घेत नाही हो कुणी. पोटाला हवेच खातो ती भीक, नंतर नेतो थोडे घरी. खायला तर हवंय, जरी डोक्यावर छप्पर नसलं तरी. असे मग आत्महत्येनंतर सरकार काही देतं ना शेतकऱ्याला, तसंच मिळेल का एखादं झाड माझ्या पिल्लांना तरी आसऱ्याला? ऐकून मी चक्रावलो. खरंच एवढा विचार मी कधीच केला नव्हता. एवढा विचार मी नव्हता केला. जंगल तोडीत यांच्या घरांचा विचार कुठेच नाहीसा झाला. मी हात जोडून म्हटले, त्यांच्या वतीनं मी तुझी माफी मागतो, पण आत्महत्या करू नको, खरंच मनापासून तुला सांगतो. तोपर्यंत कुंडीतल्या रोपावर बांध वन रूम किचन खोपा. अडचण होईल, पण आता तरी एवढाच विचार आहे सोपा. तो म्हणाला, खूप उपकार होतील, पण भाडे कशी देणार? रोज त्रिकाळ मंजूळ गाणी ऐकव, बाकी मी काही नाही मागणार. तो म्हणाला, तुम्ही मला भेटलात, मग बाकी नातलागांचं काय? त्यांना पण घरट्यासाठी जागा हवी, कुठे ठेवतील ते पाय? अरे लावतायत आता झाडे आणि जगवतायत आता कुणी कुणी. बदलते हा चित्र हळूहळू. त्यांना सांग आत्महत्या करू नका कुणी. ऐकून तो पक्षी उडाला काड्या जमावायला घरट्यासाठी, आणि मी पण मोबाईल उघडला तुम्हा सगळ्यांना सांगण्यासाठी. त्याच्या खिडकीवरची टकटक माझ्या मनाचे उघडले कवाड. वाचून तुम्ही पण लावाल ना, ऐकून तुम्ही पण लावाल ना कुंडीत अंगणात एकतरी झाड, निदान एकतरी झाड.